मध्ये साप आमच्या आदिवासी म्हणून नोंदी आहेत. त्या आदिवासीच्या नोंदीप्रमाणे शेजारच्या राज्यामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या सरकारनं आमच्या बंजारा समाजाला एस टी आरक्षण दिलेलं आहे, एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलेलं आहे. त्याच धर्तीवरती कर्नाटक राज्यामध्ये एस सीमध्ये आमच्या समाजाला प्रवर्गामध्ये आरक्षण दिलेलं आहे. त्या आमची एकच मागणी आहे, त्या शेजारच्या राज्यांना एस टीमध्ये देत आहे, शेजारच्या राज्यांना एस सीमध्ये देत आहे आणि आमच्या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना एस सी एस टी प्रवर्गापासून वंचित ठेवताय. किती महापाप करताय तुम्ही? आमचा कोण वाली नाही का? आमचे कोण विचारवंत नाही का? आमचे कोण नेते पुढारी नाहीत काय? आम्ही आता ज्या पद्धतीनं मराठा समाजाला तुम्ही ओबीसीमध्ये आरक्षण दिलात त्याच पद्धतीनं आमचा महाराष्ट्रातील बंजारा समाज एस टी आरक्षणाचा हक्कदार आहे. आम्हाला आता कळून चुकलेलं आहे. आम्ही त्या नोंदीचा अभ्यास केलेला आहे. आमच्या पुरे आमच्याजवळ पुरेपूर त्याचा दप्तर आहे. माझ्याकडे पाचशे पानी पुस्तक आज मी त्याचा तयार केलेला आहे. गेल्या पाच वर्षापासून देखील आम्ही त्याचा अभ्यास करतोय. अभ्यास
एकंदरीत जे आहे बंजारा समाज कुठेतरी आक्रमक होताना पाहायला मिळते. सरकारमध्ये तुम्ही आहे, सरकार तुमचं आहे, सरकारच्या माध्यमातून तुम्ही काय पाठ पाठपुरावा केलात समाजासाठी?
कारण याच्यामध्ये जे काय आहे, हैदराबाद गॅजेटनुसार जे काही मराठा समाजाच्या जशा कुणबीमध्ये नोंदी निघाल्यात त्याचप्रमाणे त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाच्याही त्या अनुसूचित जमाती म्हणजे एस टी असल्याचं म्हणजे नोंदी सापडल्या आहेत. त्यानुसार आमची संविधानिक मागणी आहे आणि त्या मागणीनुसार जे काही याच्यामध्ये आदिवासी याच्यामध्ये जे काही त्यांचं सात टक्के आहे त्याला हात न लावता एस टी ब मध्ये आम्हाला स तीन टक्के स्वतंत्र समाजाला आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे. आणि या याच्यामध्ये आता हैदराबाद हैदराबाद गॅजेट लागू केला असेल तर या जे जे काही निकष आहेत, जे काही अनुसूचित जमातीमध्ये येण्यासाठी जे काही निकष आहेत त्या निक निकषामध्ये हा समाज बसतो आहे. त्यानुसार आमची मागणी आहे की त्या निकषाच्या आधारे आम्हाला एस टी आरक्षणाचं सरकारने आम्हाला आरक्षण द्यावं.
ऊसतोड कामगार संघटनेचे आपण नेते आहात, काय सांगाल ऊसतोड कामगारांना सल्ला काय द्याल?
या या आजच्या मोर्चाच्या माध्यमातून मी माझ्या ऊसतोड बांधवांना एक सांगू इच्छितो की या ऊसतोड कामगारासाठी गेल्या एकोणीस एकोण एकोण नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांनी यांनी माझ्या पाठपुराव्यामुळे त्यांनी बैठक घेतली. त्या बैठकीच्या माझ्या नऊ मागण्या त्यांनी मंजूर केले, त्याची इतिवृत्त झाली आणि त्याचा शासन निर्णय जे आहे येत्या पंधरा तारखेपर्यंत निघणार आहे. आणि तो शासन निर्णय निघाल्याच्या नंतर या सुरेश पवारांना शंभर वर्षामध्ये कोणी ऊसतोड कामगारांना काही मिळवून दिलेलं नाही, परंतु दोन हजार पंधरापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या कालखंडामध्ये एक उत्क्रांती या सुरेश पवाराकडून घडलेली आहे आणि सोन्याचा चमचा या ऊसतोड कामगारांच्या तोंडामध्ये घालण्याचं काम या सुरेश पवारांना केलेलं आहे. त्याची इतिवृत्त यासाठी मी सामाजिक न्याय विभागाचे मंत्री जे आहेत संजयजी शिरसाट साहेब यांनी आम्हाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी आमच्या ऊसतोड कामगारांचं पुण्य वाटून घेण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, आजचा माझा जो ऊसतोड कामगार आहे या ऊसतोड कामगारांना आवाहन करू इच्छितो, बांधवानो, तुमचा हक्क, तुमचं आरक्षण तुम्हाला मिळाल्याशिवाय तुम्ही ऊसतोडी कामगारा ऊसतोडीवर जाऊ नका. सर, जर समजा तुम्ही ऊसतोडी कामावर गेलात तर ज्या ज्या वेळेस आंदोलने, मोर्चा आणि जे काही रास्ता रोको होतील त्यावेळेस तुमची गरज लागल्यास तुम्ही त्याच ठिकाणी कापलेला ऊस फडावरती ठेवून मोर्चाच्या ठिकाणी सामील झालं पाहिजे, कारण तुमच्या हक्काचं आहे. तुम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय बाबांनो तुम्हाला मिळणार नाही. हे कळकळीची विनंती आहे. माझा समाज अनाडी आहे, इमानदार आहे, कष्टकरी आहे. आणि या माध्यमातून आणि पुनश्च एकदा विनंती करतो देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, आमच्या बंजारा समाजाचा अंत बघू नका साहेब. तुम्ही बोलण्याप्रमाणे, आश्वासन दिल्याप्रमाणे एस टी आरक्षण लवकर द्या आणि आमचा प्रस्ताव एस टी आरक्षणाचा प्रस्ताव दिल्ली सरकारकडे पाठवा. त्यांनी देखील विचार करेल, कारण का आम्ही तुम्हाला पाठीशी आहेत, तुम्हाला मतदान करतोय, तुम्हाला निवडून देतोय आणि तुम्हाला सत्तेमध्ये बसवणार हा बंजारा बांधव. या माझ्या मात्या माता भगिनी हे रोजंदार आहेत, आज रोजगार बंद करून त्यांच्या हक्काच्या लढाईसाठी आज मोर्चामध्ये त्यांनी सामील झालेले आहेत. एक तर त्यांचं मनापासून मी आभार मानतो, कारण का आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या माते भगिनी आजच्या मोर्चामध्ये सहभागी घेतलेले आहेत.